हे आहे बिदरचे बसस्टँड आणि मी निघालेली आहे अचानकच गुलबर्ग्याला. काही जायचा माझा प्लॅन नव्हता आणि आज 17 तारीख सुट्टी मोहरमची, घरी खूप काम होतं. नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? आणि सर्वजण बरेच असलं पाहिजे. तर मी आज अचानकच गुलबर्ग्याला निघाले आणि का निघाले ते पुढं सांगतेच मी. तर त्यासाठी आम्ही तयारी करायला लागलो. मग ठरल्याप्रमाणे लवकर उठून लागलो आम्ही सकाळच्या कामाला. गार्डनमध्ये गेलो अगोदर भाजी आणायला.
महाराणी का आलीस तू? सर्दी झाल्यावर थोडं तर रेस्ट करा. हां, एवढं सर्दी झाली आहे.
हो, कमी झाले.
थोडं सुद्धा रेस्ट करत नाही, सर्दीमध्ये सुद्धा थंडीच आलीच.
सृष्टीला ताप आलेला आहे आणि ती ताप येऊ काही येऊ तरी इकडेच येते. आपल्या घरी कमीच राहते, इकडेच जास्त राहते. तर सकाळी उठून लवकर इकडं आलीच आहे पहा. आणि थंडी वाऱ्यामध्ये आणि आम्ही इकडे तोंडले खूप लागलेले आहेत म्हणून तेच घ्यावं म्हणून घेत आहोत. इतके तोंडले निघाले बघता बघता आणि एकही दिसत नव्हतं, सगळे लपून लपून पानामध्ये बसलेले होते. तर बघावं तरी किती निघतेत, मग पाहिलं तर खरंच खूप तोंडले निघाले, अजूनही दिसतच आहेत कुठे कुठे. आळूची पानं घेतली, हिरवी मिरची घेतली आणि काय काय असतं गार्डनमध्ये थोडं बहुत असलेलं मी आता घेत आहे, तोडत आहे. आणि फौजी साहेब ते तोडत आहे.
हे बघा खाली इकडं आमच्याकडं. हां, तुमच्या बोटाजवळ, हां बोटाजवळ पुढे या जरा, पुढे पुढे अजून, हां खाली खाली, आता खाली, हा इकडे इकडे, तिथं आता ठेवलं होतं ना, इथं खाली लटकून. हां, आता तू हिच्या चहा करणार होतीस. बघा 2 कप चहा करायला कसलं मोठं भांडं घेतलं बघा सृष्टी.
आता आमची दुसऱ्यांदा चहा प्यायची वेळ झालेली आहे. सकाळपासून काम करत आहोत, घाईघाईमध्ये जायचं आहे गुलबर्ग्याला. आणि सृष्टीला म्हणलं की तू ही चहा घे ना, आम्हाला पण चहा दे, तुला पण सर्दी झालेली आहे. तर इतकं मोठं भांडं ठेवली चहा करायला. तर शेवटी मग मीच केले चहा. आणि आता मी घेतलेली आहे हिरव्या मिरच्या आणि तिच्यामध्ये घातलेले आहे धने, जिरे, लसण, अद्रक, मीठ आणि त्याचा पेस्ट बनवून घेतला. आणि छानसा बारीकसा कोथिंबीरसुद्धा घातली वाटतानाच तिच्यामध्ये. आणि हे घेतलं ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि हरभऱ्याचं पीठ. तुम्ही ओळखलाच असाल आता मी काय करणार आहे. तर मी करणार आहे पारंपरिक धपाटे. कारण आता जायचंच आहे तर मग चला धपाटेच करूया आपण, म्हणून मी धपाटे करत आहे. हळद वगैरे घातलं हिच्यामध्ये, ते वाटल्याला पेस्ट घातला आणि आता धपाट्याला झालेली आहे सुरुवात. कारण जायचं आहे, लवकर लवकर काम करायचं आहे. पीठ तिंबून घेतलं आणि मी धपाटे सुरू केले करायला.
बघता बघता माझे धपाटे पण करायचे झाले, पारंपरिक धपाटे, खूपच मस्त, खूपच टेस्टी. आता झालेली आहे बॅग तयार. आता आम्ही निघत आहोत बाहेर आणि गुलबर्ग्याला जाण्यासाठी. गुलबर्गा इथून तरी 3 तास लागते गुलबर्ग्याला जायचं म्हणजे, पण जवळ पण नाही आणि खूप लांबच आहे गुलबर्गाही. आणि हे पहा aaluchi पानं ताजी ताजी एकदम फ्रेश गार्डनमधली, आणि कढीपत्तासुद्धा घेतला, तोंडले तर मग घेतलेच घेतले, निघालेली होते. अशा प्रकारे गार्डनमध्ये जे भाजीपाला निघतो ते आम्ही घेतलो आणि धपाटे घेतले पारंपरिक पद्धतीचे. परंतु नंतर कळालं काय ते सांगते मी तुम्हाला पुढे. तर निघालेलो आहोत आम्ही. आता हे आहे बिदरचं बसस्टँड आणि गुलबर्ग्याला का निघालो तेही सांगते. तिथं मुलगा असतो, सून असते आणि नातू असतो, 2 नातू. आणि त्या धाकट्या नातूला म्हणजे स्वस्तिकला आराम नाही असं कळालं. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे म्हणून रात्रीच मुलगा फोन केला होता, कळालं तर लगेच आता सकाळी सुट्टी म्हणून निघालो, राहवलंच नाही. तर पाहू कसं आहे काय आहे, खूप आजारी आहे का झालंय तरी काय, आता पुढेच गेल्यानंतर कळणार आहे. आणि लहान मुलांना एकदम काहीतरी झालं म्हटलं की एकदम कसं आपलं जीव घाबरतं ना, काय झालं असेल काय नाही. आणि ॲडमिट केलं आहे असं म्हटल्यानंतर तर खूपच जीव घाबरला, म्हणून न राहता निघालो आम्ही. हा व्हिडिओ इथंच संपवते कारण खूप मोठा होईल. आता गुलबर्ग्याला पोहोचल्यानंतर तिथं स्वस्तिकला काय झालं आहे, डॉक्टर काय म्हणतात, हे सर्व मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते आणि पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. तर चला मग पहा शेवटपर्यंत. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेट.